जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. आज पंचवीस सप्टेंबर, स्वातंत्र्य सेनानी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी पहिले बलिदान देणारे माथाडी कामगार नेते स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील यांची जयंती. त्या निमित्तानं त्यांना प्रथम विनम्र अभिवादन करतो. आपल्या मातृभूमीला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी हजारो तरुणांना एकत्र करून एकोणीसशे बेचाळीसच्या चले जावच्या आंदोलनात सक्रिय सहभाग घेणारे अण्णासाहेब पाटील. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. मग नंतरच्या कालखंडामध्ये कामगारांच्या, कष्टकऱ्यांच्या समस्या सुटाव्यात यासाठी त्यांनी माथाडी कामगार जे आहेत त्यांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी लढा द्यायला सुरुवात केली. पश्चिम महाराष्ट्रामधील जो मराठा समाज आहे, गोर गरीब मराठा समाज कामाच्या शोधात पुणे आणि मुंबई सारख्या ठिकाणी गेला. त्या ठिकाणी स्थायिक झाला, आपल्या हाताला पडेल ते काम करू लागला आणि आपला उदरनिर्वाह करू लागला. अशामध्येच मराठा समाजाची एक संघटना असावी आणि जो मराठा आरक्षणाचा म्हणजे मराठा आरक्षणाची आवश्यकता आहे त्यासाठी त्यांनी एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक जनजागृती केली. त्यासाठी एकोणीसशे ऐंशी साली मराठा महासंघ नावाची संघटना स्थापन केली आणि संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला, मराठा समाजामध्ये जनजागृती केली आणि त्यांनी बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी रोजी मुंबई येथील मंत्रालयावर मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्रामधून लाखो समाज बांधव मुंबईच्या मोर्चासाठी एकत्रित आले आणि त्यांनी आपल्या बांधवांसमोर भाषण करताना ते बोलता बोलता बोलून गेले, जर मराठा समाजाला आरक्षण मिळाले नाही, मराठा समाजाच्या न्याय मागण्या मान्य झाल्या नाही तर मी उद्याचा सूर्य बघणार नाही. आणि त्यावेळेस मुख्यमंत्री बाबासाहेब बाबासाहेब भोसले होते, त्यांनी मागण्या मान्य केल्या नाही आणि त्यांनी लोकांना सांगितल्याप्रमाणेच तेवीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी साली आपल्या राहत्या घरी सकाळी स्वतःच्या पिस्तूलमधून गोळी मारली आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं, आपल्या न्याय मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी पहिलं बलिदान दिलं. त्याचबरोबर त्या ठिकाणी कल्याण, भिवंडी, बदलापूर या ठिकाणी छत्रपती शिवरायांची जयंती साजरी करण्यावर बंदी होती. ही बंदी उठावी म्हणून देखील त्यांनी प्रयत्न केले. त्यांच्या बलिदानानंतर दोन वर्षांनी म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला ती बंदी उठली आणि नंतर त्या ठिकाणी जयंती साजरी करण्यात येऊ लागली होती. म्हणजे अशा पद्धतीनं समाजाला संघटित करून, एकत्रित करून न्याय मागण्यासाठी आपले पहिले बलिदान देणारे अण्णासाहेब पाटील होते. हे संपूर्ण मराठा समाजाला माहीत असावं, ज्ञात असावं आणि त्यांच्या जयंतीच्या दिवशी आपण त्यांचं स्मरण करणं, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणं हे आपलं आद्य कर्तव्य ठरते. जे काही त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आंदोलनाला सुरुवात केली. मग नंतरच्या काळामध्ये एकोणीसशे नव्वद ला मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष युवक पुरुष पुरुषोत्तमजी खेडेकर साहेबांनी कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि मराठा हा एकच असल्याने ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन सुरू केलं आणि ते आजही चालू आहे. नंतरच्या काळामध्ये शिवसंग्रामचे अध्यक्ष माजी आमदार स्वर्गीय विनायकराव मेटे साहेब, अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेचे स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटील यांनी देखील आंदोलने केली आणि दोन हजार सोळा पासून आपण अठ्ठावन्न मूक मोर्चे काढले आणि एक ठोक मोर्चा काढला. नंतरच्या त्या कालावधीमध्ये आपल्या शेकडो मावळ्यांनी, आंदोलकांनी आरक्षण मिळावं यासाठी आपलं बलिदान दिलं आणि आज मनोज जरांगे पाटील यांच्यासारखं प्रामाणिक आणि निस्वार्थ नेतृत्व मिळालं आणि त्यामुळेच दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे हैदराबाद गॅझेटियर आणि सातारा गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला. म्हणजे अशा पद्धतीनं मराठा समाजाचा जो लढा आहे मराठा आरक्षणाचा चालत आलेला आहे आणि त्यामुळे आज आपण सर्वच मराठा समाज बांधवांनी या सर्वांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणे आणि त्याचबरोबर आज मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात जो काही आपला संपूर्ण समाज एकत्र आला, पक्ष, गट, तट, संघटना हे सर्व मतभेद, हेवे दावे आपण बाजूला ठेवू आणि आपण आपली ही जी एकजूट आहे ही एकजूट आपण अशीच सदैव कायम ठेवू आणि अशा पद्धतीने जर आपण एकत्र राहिलो तरच खऱ्या अर्थानं आज अण्णासाहेब पाटील यांच्या जयंतीनिमित्त त्यांना खऱ्या अर्थानं विनम्र अभिवादन ठरेल.